ह्या 8-10 दिवसात मला उघडं पाडायसाठी ह्यो फडणवीसने रचलेला डाव आहे की ह्या देवेंद्र फडणवीसांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी फक्त पाठीमागून सांगतोय देव, पडद्याच्या मागून तो घोडे नाचवतोय. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही लाज असू द्या, लाज तुम्हाला थोडी, तेच गुंतणार, त्याच्याशी मराठा समाजाचा काहीच संबंध राहणार नाही. आणि तू नुसतं मराठ्याच लोकांना धरायली मग सांगतो.
काल उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर काही मराठ्यांनी आंदोलनं केली. ही आंदोलनं भाजप पुरस्कृत असल्याचं टीकाही झाली. आता त्यावरूनच मराठा आरक्षणाचे नेते Manoj Jarange पाटील यांनी पुन्हा फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला. भाजप नेते प्रवीण दरेकर आणि देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांना मराठ्यांच्या अंगावर घालत आहे. आता फक्त 2-3 दिवस थांबा, सर्व उघड करतो. मी दबत नाही, मॅनेज होत नाही म्हणून हे असले कट हा फडणवीस रचत आहे आणि त्याच्या सोबतीला दरेकर आहे. पक्षाला आपला बाप मानणारे काही मराठे घेऊन फडणवीस पडद्यामागून डाव खेळत आहे. अरे फडणवीस, थोडी तरी लाज वाटू दे, असं म्हणत Manoj Jarange पाटील यांनी फडणवीस आणि दरेकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला.
ह्या 8-10 दिवसात मला उघडं पाडायसाठी ह्यो फडणवीसने रचलेला डाव आहे दरेकरच्या माध्यमातून. हे जे आत्ताचे बांधव आमचे आहेत, यांना अगोदर ह्याच दरेकरांनी आणखीन 5-6 जण आहेत यांनीच बदनाम केलेलं आहे. यांना चर्चेला बोलवायचं, दारं लावून घ्यायची आणि यांनीच व्हिडिओ तयार करायची आणि बाहेर टाकायच्या, बंद दाराआड चर्चा सुरू आहे. मग समाजात किंवा लोकात संभ्रम निर्माण करून द्यायचा. हे संपवणारे एका क्रांती मोर्चाचे 3 क्रांती मोर्चे करणारे हेच दरेकर आणि आणखीन 2-4 जोडीदार आहेत त्याला, हेच आहेत. आज त्याच लोकांना विनंती आहे की शेवटी समाज सांभाळत असतो सगळ्याला आणि समाजात दुही निर्माण करायची आणि दंगली करायची तुमच्या माध्यमातून, तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवायची फडणवीसांना आणि दरेकरला, ती ठेवू देऊ नका. शेवटी तुमचा निर्णय तुमच्यापाशी आहे. परंतु एक सांगतो, समाज एका बाजूला आहे आणि समाजाची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे आणि तुम्ही जर तीच मागणी करत असलात तर तिथं त्यांच्या दारात जाऊन विचारायची गरज काय? त्यांनाच मराठ्यांच्या दारात आणून मराठ्यांना कळालंय हे दोघं मिळू देणार नाहीत, म्हणून तर मराठ्यांनी त्यांना राजकीय करिअरमधून संपवायची काम हातात घेतलंय. मग तुम्ही कशाला विनाकारण समाजाच्या नजरेतून पडायला लागले? याचा अर्थ होतो तुम्ही मुद्दाम करायला लागलात. याचा अर्थ होतो समाजाचं म्हणणं आहे तुम्ही तिथं जाऊ नये आणि तुम्ही जाताय, याचा अर्थ तुम्ही मुद्दाम जाताय आणि फडणवीसांचं ऐकून जाताय, असा त्याचा अर्थ होतोय. तुमच्यावर आरोप आमचा नाही, पण त्याचा अर्थ तसा होतोय की तुम्ही फडणवीसांचं ऐकून, दरेकरांचं ऐकून मराठ्यांचं आंदोलन चिघळण्यासाठी तिथं जाताय, याचा अर्थ असा होतोय. तुम्ही समाजाचे बांधव आहेत, तुम्ही समजून घ्या. तरी परत परत तुम्ही करत राहिलात तर समाज तुम्हाला उत्तर 100% देणार आहे. मग समाज मलाच काय कोणाला सोडणार नाही. मग हा तुम्हाला कोणालाही समाज सोडणार नाही. तुम्हाला समाजाच्या दरेकरसाठी आणि फडणवीससाठी समाजाच्या रोषाला तुम्हाला बळी पडावं लागणार आहे, लक्षात ठेवा. की ह्या देवेंद्र फडणवीसांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी फक्त पाठीमागून सांगतोय देव, पडद्याच्या मागून तो घोडे नाचितोय. त्यांनी दरेकर स्पष्ट बोललाय, मी अभियान राबवणार आहे, मी उघडं पाडणार आहे, जाहीर बोललाय. मी काही तज्ज्ञ हाताखाली धरणार आहे, काही समन्वयक हाताखाली धरणार आहे, काही संघटना हाताखाली धरणार आहे आणि त्यांना बोलायला लावणार आहे. झालं, सुरू केलं त्यांनी. आता मराठ्याला तेवढं कळतंय, म्हणून मराठ्यांची मागणी आहे या जाणाऱ्या सगळ्या भावंडाला की तुम्ही दरेकरांचं फडणवीसांचं स्वप्न नका पूर्ण करू, समाजाचं स्वप्न पूर्ण करायचंय, नाही तर समाजाचा रोष तुमच्या अंगावर येणार आहे. तुम्ही एक भावंड आहेत म्हणून सांगतो, वारंवार जर तुम्ही करायला लागलात त्याला नाविलाज आहे समाजाचा. समाज एक वेळेस माफ करत असतो, प्रत्येक वेळेस जर देवेंद्र फडणवीसांची स्वप्न आपण साकार करणार असलो तर समाज ऐकत नसतो. लय मोठा पर्दाफाश होणार आहे. हा, तुम्ही 2-3 दिवस थांबा, इतका मोठा पर्दाफाश होणार आहे. या दरेकरनं फडणवीसनं असं ठरवलंय. रात्रीची माहिती आहे त्यांची, त्या माहीमला परत त्या अंधेरी पूर्वला तिथं एक बैठक झाली, त्याच्यानंतर त्यांची मलबार हिलला बैठक झाली. हे असं करणार आहेत की ह्या 12-13 संघटना गोळा करायच्या, काही करून असं षडयंत्र रचायला लावलं फडणवीसनं दरेकरला, काही करून याच्यावर बैठका झाल्या. आणि मराठ्यांचे लोक उभा राहणार नाहीत, एकाच बाजूने उभा राहणार आहेत, हे त्यांना सरकारला माहिती. मग यांच्या मागं कोण उभा करायचं? यांना फक्त पुढच्या तोंडाला तोफळ उभा करायचं आणि यांच्या मागं ओबीसीचे काही लोक उभा करायचे भाजपातले, असा यांनी डाव आखलाय. आणि मग दाखायचं की मराठा समाजात 2 फुटा पाडल्या, मराठा समाजाच्या मागण्या वेगळ्या वेगळ्या आहेत, आम्ही जेव्हा विचारायला सरकारला चाललो. बघा, हे पर्दाफाश फक्त तुम्ही 3-4 दिवस थांबा, तुम्हाला इतकं स्फोटक वाटणार आहे भयानक. मग हे कोणाच्या दारात जाणार? जाणार पुढच्या तोंडाला मराठीचे थोडेफार, जे फडणवीसच्या ऐकण्यातले आहेत, जे दरेकरच्या ऐकण्यातले आहेत, जे जातीला न मानता पक्षाला मानणारे आहेत, इथून पुढे येणार आहे बरं का, सांगतो तुम्हाला कोण कोण येणार आहेत, बरेच येणार आहेत, आता ते उघडे पडणार आहेत, मीडियावर दिसणार आहेत लोकांना. आणि हे मुंबईत जाणार आहेत, हे प्रत्येक आणखीन एकदा आणखीन एकदा, आणि हे अभियान सुरू करणार, मला घेरण्याचं, मला उघडं पाडायचं. तर काय या अभियानाचं रूल, हे लय महत्वाचं आहे आता मीडियाच्या बांधवासाठी, की मराठ्यांचे हे काही समन्वयक, काही संघटनेचे लोक यांनी एक घोळका तयार करायचा, पण पब्लिक पाहिजे, मराठी त्या बाजून जात नाही, कारण मराठी संयमन आंदोलन हाताळते, ते मराठ्याचं आंदोलन नाहीये. मग काय करायचं, यांच्या मागं भाजपातले ओबीसी उभा करायचे, मग पुढच्या तोंडात आणि मग दगडफेक करायची, मग जाळपोळ करायच्या, गाड्या फोडायच्या, त्यांच्याच गाड्या ते फोडणार आहेत. काल एक भाजपचं पळत होतं ना असं, ते एबीपी माझाच्या बंधू एक मागं पळत होता त्याच्या मागं बुम घेऊन. तसं हे पर्दा फासले डेंजर होणार आहे आता ह्यो. दादा तुम्हाला मी खरं सांगतो, मग हे तिथं काहीतरी गोंधळ करणार हा? आणि मग ते दगडफेक होणार, मराठ्याचं आंदोलन चिघळलं. अरे फडणवीस साहेब, तुम्हाला शॉक बसत असेल, मी ज्या ज्यावेळेस सांगतो त्या त्यावेळेस खरं होतं. तुम्हाला पंढरपूरच्या बैठकीबद्दल सांगितलं होतं, मी तुमच्या मुंबईतल्या बैठकीबद्दल सांगितलं होतं. तुम्हाला आता तरी तुम्ही शहाणे व्हा, शॉकिंग व्हायला पाहिजे तुम्ही की याला हे माहिती कसं काय होतंय. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही लाज असू द्या, लाज तुम्हाला थोडी. मराठ्यांचे लोक मराठ्यांच्या अंगावर घालून मराठ्यांचं आंदोलन चिघाळं दाखवायचंय तुम्हाला, उद्रेकाचं आंदोलन सुरू झालं हे तुम्हाला दाखवायचंय. मराठ्यांचे जे माझे भाऊ तुम्ही हाताखाली धरलेत ना बांधव, यांच्या आयुष्याचं वाटोळं करताल तुम्ही, त्यांना पुढे घालताल, त्यांना तुम्ही आता रॅली काढायला लावणार, तुम्ही त्यांना आता मुंबईत मंत्र्याच्या घरी जायला लावणार. आता नाही, आणखीन एक तुम्ही टप्पा टाकला त्याचा, हे बी सांगतो, एक 4-5 दिवसात डिटेल येते सगळं, मी मीडिया समोर ते देणार आहे. तुम्ही दुसरा टप्पा टाकला त्याचा, आणि त्या टप्प्यात भाजपातले ओबीसी ह्या मराठ्यांच्या मागे उभा करणार आहेत तुम्ही. हे जे पोरं तुम्ही गोळा करणार आहेत त्यांच्या मागं, आणि तुम्ही जाळपोळ दंगल घडून आणणार आहेत आणि असं म्हणणार आहेत चिघळलं मराठ्याचं आंदोलन. आम्ही म्हणत होतो जरांगे पाटलांना आंदोलन चिघळलं, आम्ही म्हणत होतो हे दंगल घडीणारी. हे डाव तुमचे 10-11 जणांचे आहेत, त्यात भुजबळ सुद्धा आहे, आणि तुम्ही घडून आणणार आहेत. हे असलं पाप कधीच डोक्यावर घेऊ नका. माझी निष्ठा तुम्ही विकत घेऊ शकत नाहीत, मी तुम्हाला मॅनेज होत नाही, म्हणून तुम्ही आमच्याच बांधवाच्या आडुंगी लपून वाईट पाप करू नका. फडणवीस साहेब, वाईट पाप करू नका. आम्ही तुम्हाला आणखीनच शत्रू निरोधक मानलेला नाहीये, तुम्ही समजून घ्या. दरेकरचे गर्व इतका वाढलेला आहे आणि त्याची इच्छा पुरी करायसाठी फडणवीस साहेब भाजपाचा मुटका करू नका, दुमटून जाईल सगळं भाजप दरेकरचं ऐकून. तुम्ही हे डाव खेळू नका. आणि माझ्या मराठ्याच्या बांधवांना सांगणं माझं, तुम्हाला पश्चाताप येईल. हे असंच करणार आहेत, मी सांगितलं तसंच. तुम्हाला 100% खात्रीने सांगतो, मराठ्यांच्या सगळ्या बांधवाला, इथून पुढे जाणाऱ्यांना सुद्धा तुम्ही जावा, आम्हाला काय देणं घेणं नाही, आमचं समजून सांगणं तुम्हाला काम आहे. तुम्हाला करायचं तर करा मराठ्याच्या विरोधात काम, आमचं काही म्हणणं नाही, पण तुम्हाला पश्चाताप येईल. एवढं भयान कृत्य तुम्ही करणार नाहीत, पण पाठीमागच्याकडून तुमच्या करून घेणार आहेत आणि ते तुमच्यावर येणार आहे आणि ते डाग मराठ्यांना लागणार आहे. म्हणून मराठ्यांना डाग लागू देऊ नका कधीच. मराठ्यांना जिथं डाग लागा, आपण काय विचारायला नोकर नाहीत त्यांचे, त्यांच्या दारात जाऊन विचारायला. मग त्या 11 महिन्यात मी किती बारा गेलो असतो त्यांना विचारायला.
माझ्या मराठ्याच्या दारात ते आले पाहिजेत, माझ्या मराठ्यांच्या पाया पडले पाहिजेत, गोरगरिबांच्या. त्यांच्या काय पाया पडते जाऊन तुझं म्हणणं काय म्हणून, आपल्याला माहित त्यांचं दोन्हीचं म्हणणं काय आहे ती समजून घ्या. माझी भावना, तुम्हाला विरोध नाही करायला मी आणखीन पण, पण तुम्ही बार बार करायला लागले तर मराठा समाज तुम्हाला 100% विरोध करणार आहे, आता सोडणार नाही. 4 महिन्यापासून एकच गोष्ट शिजती, मनोज जरांगे आणि मनोज जरांगे टार्गेट, याला संपवा, याला बदनाम करा, याला उघडं पाडा. ह्यो ह्यो जर मॅनेज होत नाही ना आपल्याला, याला उघडं पाडा. नसता ह्यो मराठीची जातीने एक केली. मराठ्यांची एकजूट जर फोडायची असली तर हे पोरग बदनाम कराच. आता मराठ्याची एकजूट फुटत नाही, फुटली बी 10-5 हे ते कळून चुकले. हे आबा भाजप एक असा पक्ष आहे, अति चतुर नेत्यांचा पक्ष. मी विरोध म्हणून बोलत नाही, ते काय माझे शत्रू नाही हा, आणि हे काय पाहुणे नाहीत, हे आघाडीवाली बी चतुर लोक आहेत. त्यांच्या पक्क डोक्यात आले मराठी हाताने फुटत, आणि मराठी फोडायची असली तर यालाच संपवायला लागतं. यांनी याच्या अगोदर एक प्रयोग केला होता असाच, आता जी चालू आहे ना असा प्रयोग केला होता, पण ते टिकलंच नाही, कारण हे बुडबुडे टिकूनच देत नाहीत मराठी. मराठ्यांच्या विरोधात काम करणारे मराठ्यांच्या लोकाला मराठी टिकून देत नाही, त्यांचा कार्यक्रमच लावते. आता ही दुसऱ्या टीम तयार केली त्यांनी, दुसरी पुन्हा, आणि त्या टीमच्या माध्यमातून त्यांनी ते मला बदनाम करायचं ठरवलंय माझ्या समाजाला, कारण त्यांच्या डोक्यात आले शेवटचा एकच पर्याय, 10-5 फोडाव तरी कवर. ते 8-10 दिवस चलत मीडियात, कारण मीडियाच्या बांधवाला मंत्र्याने फोन केला की ते बिचारा जातो, त्याला वाटतं काही ब्रेकिंग न्यूज असेल, त्यामुळे ते सगळे जातात. हे 8-10 दिवस दिसतं, त्याच्यानंतर परत फुस होऊन जातं. मग संपतो कोण? माझाच तो भावण ना मराठ्याचा, संपतो कोण? माझाच ना, तुम्ही तर नाही सरकार संपत. म्हणून मी हे समजून सांगतोय त्यांना, मराठ्यांच्या सगळ्या भावाला, की समाजाच्या रोषाला बळी पडू नका, ते मला संपवणार आहेत. आणि यांना असं 10-10 5-5च्या फळ्या किती गोळा केल्या, फक्त ह्या वेळेस मात्र नवीन डावे. ती मी थोडं तुम्हाला सांगितलं, 2-4 दिवसांनी आणखी सांगणार आहे. पुन्हा एकदा ते सांगतो की त्यांचा ह्या वेळेचा जरा वेगळा डाव आहे. मराठ्यांचे लोक पुढच्या तोंडाला ठेवायचे, याचे 4-5 टप्पे करायचे. त्यांनी पहिला टप्पा हिच सुरू केला, दुसऱ्या टप्प्यात त्यांचं यांनाच पुढं घालायचं, यांच्या हातात कारभार दिल्यासारखा करायचा, यांना रॅली काढायला लावायची, यांना कुठं अभियान राबवायला लावायचं, आणि ते षडयंत्र असं करायचं की त्याच्या मागं भाजपातले ओबीसी द्यायची, गर्दी करायची, दगडफेक करायची, मराठ्यांचं आंदोलन चिघळलं म्हणायचं आणि बदनाम करून टाकायचं मराठीची एकजूट, एकजूट बदनाम करायची. म्हणून मला यांना सांगणं की मराठ्यांना बदनाम, मराठ्यांची चळवळ बदनाम करायला निघालेल्या फडणवीसच्या दरेकरच्या ऐकून मराठ्यांची चळवळ बदनाम करू नका, एकजूट बदनाम करू नका. नसता मराठ्यांना सामोरं मात्र तुम्हाला जावं लागणार आहे. हे मी तुम्हाला प्रामाणिकपणानं एक भाऊ म्हणून सांगतोय. मराठा समाज आता सहन करत नाही मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्यांना, कारण हे तर प्रत्येक जातीत असते, 10-5 जण हे एक एकूण नसते, एका बी वाटच बघत असतात, कारण यांचे दुकानं बऱ्याच जणांचे बंद झालेले आहेत. आता जे काही टप्पे येणार आहेत त्यांचे दुकानं बंद झाले, त्यांना वर्ष वर्ष झालं त्यांना असं घरात झोप याय नाही.
मग त्यांना आता दरेकरच्या माध्यमातून संधी सापडली. दरेकरच्या माध्यमातून दरेकरनी ते केरले आणि दरेकरनी ठरवलंय यांना पुढे घालायचं आणि त्याच्या मागे ओबीसीचे लोक उभा करायचे आणि हे सगळे मराठ्याचे असं दाखवायचं, हे सगळे मराठ्याचे असं दाखवायचे. आणि मराठ्यांचा मग संतापाचा उद्रेक झाला आणि मग ठोकाठोकी झाली, मग जाळपोळ झाली, गाड्या पेटल्या, हे त्यांना दाखवायचं दरेकरला आणि दाखवायचं. पण तू किती जाळपोळ दाखव म्हणा, तू त्यांच्या हातातून किती उद्रेक कर, तेच गुंतणार, त्याच्याशी मराठा समाजाचा काहीच संबंध राहणार नाही. आणि तू नुसतं मराठ्याच लोकांना धरायली मग सांगतो.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.